Chan Chan Goshti या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया मराठी गोष्ट आणि कथालेखन तहानलेला कावळा. गोष्टीला सुरुवात करूया. फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. उन्हाळ्याचे दिवस होते. खूप गरम होत होते. एकदा कावळा कित्येक तास आकाशात उडत होता. कडाक्याच्या उन्हामुळे आणि सततच्या उडण्यामुळे त्याला खूप तहान लागली होती. आपली तहान शमवण्यासाठी कावळा थोडा खाली उतरला आणि इकडे तिकडे पाणी शोधू लागला, पण त्याला जवळपास कुठेच पाणी दिसत नव्हते. त्याची अशी अवस्था झाली होती की लवकर पाणी मिळाले नाही तर तो मरून जाईल. कावळा इकडे तिकडे बघत होता. तेवढ्यात अचानक कावळ्याला दूरवर पाण्याचे भांडे दिसले. उडत उडत तो लगेच तिथे पोहोचला आणि घागरीत डोकावून बघू लागला. घागरीत पाणी होते, पण ते भांड्यात एवढे कमी होते की कावळा तिथे चोच लावून पाणी पिऊ शकत नव्हता. कावळा काळजीत पडला आणि विचार करू लागला, आता मी काय करू? मी माझी चोच पाण्यापर्यंत कशी पोहोचवू? तेव्हा कावळ्याच्या मनात कल्पना आली. त्याने शक्कल लढवली. भांड्याजवळ काही खडे पडलेले होते. कावळा चोचीत खडे घेऊन मडक्याजवळ पोहोचला आणि खडे भांड्यात टाकले. त्याने मडक्यात अनेक खडे टाकले. खडे टाकल्यावर हळूहळू घागरीतील पाण्याची पातळी वाढू लागली. हे पाहून कावळ्याला आनंद झाला. आता पाणी प्यायला मिळेल अशी आशा कावळ्याला वाटली. या युक्तीच्या यशाने खुश होऊन त्याने दुप्पट उत्साहाने घागरीत खडे टाकण्यास सुरुवात केली. शेवटी कावळ्याची मेहनत फळाला आली. पाण्याची पातळी घागरीच्या तोंडापर्यंत वाढली. कावळा आता सहज पाणी पिऊ शकत होता. कावळ्याने आपल्या चोचीने पाणी प्यायले व तृप्त होऊन पुन्हा आकाशात उड्डाण केले. या कथेतील तात्पर्य बघूया. जर आपण आपली युक्ती वापरली तर काहीही साध्य होऊ शकते. तर बालमित्रांनो, ही होती तहानलेल्या कावळ्याची गोष्ट. मला आशा आहे की तहानलेल्या कावळ्याची गोष्ट तुम्हाला आवडली असेल. अशाच नवनवीन गोष्टी बघायच्या असतील तर माझा Chan Chan Goshti हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.